आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज.
धुळ्यात ओबीसी मुस्लिम खाटीक समाजाचा राज्यस्तरीय मेळावा संपन्न, समाजाच्या एकजुटीसाठी घेतला पुढाकार. धुळे शहरात ओबीसी मुस्लिम खाटीक समाज संघटनेच्या वतीने एका भव्य राज्यस्तरीय बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. शहरातील शंभर फुटी रोडवरील सिटी हॉल येथे संपन्न झालेल्या या मेळाव्याचा मुख्य उद्देश राज्यभरातील खाटीक समाज बांधवांना एका व्यासपीठावर एकत्र आणून त्यांच्यात एकजूट निर्माण करणे हा होता. या मेळाव्यासाठी नागपूर, अमरावती, अकोट, बुलढाणा, जळगाव, मुंबई, औरंगाबाद, वाशिम, मालेगाव, खामगाव, शेगाव, बोरवळ आणि जामठी यासारख्या विविध शहरांमधून आणि गावांमधून समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते, ज्यामुळे या कार्यक्रमाला राज्यव्यापी स्वरूप प्राप्त झाले. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून नागपूर कामठीचे आबा खाटीक, अमरावतीचे जमीन खाटीक, अकोटचे अक्रम खाटीक, खामगावचे आबिद खाटीक, मालेगावचे रेहान चौधरी, अलिबादचे आदिलाबादचे अखिल खाटीक, चिखलीचे चांद खाटीक, धामणगावचे हसन मास्टर खाटीक, अकोटचे केसर खाटीक, धुळ्याचे अब्दुल खाटीक यांची विशेष उपस्थिती लाभली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी धुळे शहरातील अकुलसेठ मुर्गीवाले, उपाध्यक्ष मुसा खाटीक मांडेवाले, छोटू खाटीक मच्छीवाले, पंच कमिटीचे खजिनदार हाजी नईम शकूर मुर्गीवाले, हाफिज खाटीक, वकील जिलानी, अफरोज खाटीक, युसुफ खाटीक, वकील इसामुद्दीन खाटीक यांच्यासह धुळे शहर पंच कमिटीच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.